BHANDARA जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात आरोग्य सेवक ह्या पदावरती नियुक्ती करण्यासाठी भंडाऱ्याचे विजय यावलकर आणि त्यांच्यासह असलेल्या रॅकेटमधल्या अन्य ह्यांनी प्रति उमेदवार पंधरा लाख रुपये घेतले. अमरावतीच्या दर्यापूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एका गावातील तरुणांकडनं ही रक्कम घेतल्यानंतर त्याला आरोग्य विभागामध्ये नियुक्त करण्यात आल्याचं बनावट जॉईनिंग लेटर सुद्धा देण्यात आलं. पण तो तरुण जेव्हा भंडाऱ्यामध्ये नोकरीवरती रुजू होण्यासाठी आला तेव्हा त्याची फसवणूक झाल्याचं लक्षात आलं आणि यामुळे त्यांनी अमरावतीच्या दर्यापूर पोलीस ठाण्यामध्ये ह्या रॅकेट विरोधात तक्रार दाखल केली आहे. आणि ह्या अनुषंगानं दर्यापूर पोलिसांचं एक पथक ह्या आरोपींच्या मागावरती होतं. सापळा रचून ह्या पथकानं विजय यावलकर यांच्याशी संपर्क साधून त्याला शिताफीनं पुण्याच्या अन्य एका आरोपीसह भंडाऱ्यातनं अटक केली. या कारवाईमुळे BHANDARA जिल्हा परिषद प्रशासनामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आरोग्य विभागातील आरोग्य सेवक ह्या रिक्त पदांवरती नोकरी लावून देण्याच्या नावावरती तरुणांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा अमरावती पोलिसांनी भंडाऱ्यामध्ये पर्दाफाश केलाय. अटक करण्यात आलेल्यांमध्ये भंडाऱ्याच्या एकाचा तर पुण्यामधल्या एकाचा असा दोघांचा समावेश आहे. त्यांच्याकडनं आरोग्य सेवक पदाचं बनावट जॉईनिंग लेटर आणि त्यासाठी लागणाऱ्या अधिकाऱ्याच्या पदाचे बनावट शिक्के या पोलीस पथकानं ताब्यामध्ये घेतले, त्यामुळे मोठी खळबळ उडली आहे. विजय यावलकर असं भंडाऱ्यातनं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे आणि पुण्याच्या व्यक्तीचं नाव तपास अधिकाऱ्यांनी सांगण्यास नकार दिलेला आहे. या रॅकेटमध्ये आणखी काही जणांचा सुद्धा समावेश आहे आणि त्यांना सुद्धा लवकरच ताब्यात घेण्यात येईल असं सुद्धा अमरावती पोलिसांनी सांगितलंय.
आम्ही अमरावती ग्रामीण दर्यापूर पोलीस स्टेशनमधून आलो आहे, पी एस आय नागे. आमच्या इथे एक चारशे वीस फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये अ, भंडाऱ्याचा आरोपी निष्पन्न होण्यासाठी आलो. एक पुण्याचा आरोपी निष्पन्न केला, त्याला ताब्यात घेऊन अटकेत आहे तो. त्याला घेऊन भंडाऱ्याला आलो. भंडाऱ्याचा एक अ, नाव गोपनीय ठेवता, नाव न घेता एक इथला आरोपी आज ताब्यात घेतला. त्यांच्यापासून अजून तिसरा आरोपी, चौथा आरोपी, जे काही जेवढे आरोपी होत असतील तेवढे निष्पन्न करणं आहे आणि गुन्ह्यातील अ, जे डॉक्युमेंट्स आहेत, अ, रक्कम आहे ते त्यांच्याकडून रिकव्हरी करणं. सरकारी नोकरी लावून देतो याचा आमिष देऊन, अर्जदारांना आमिष देऊन त्यांच्याकडून अ, पैसे घेऊन त्यांची फसवणूक केलेली आहे.
आणि एक खोटा शिक्का बनवून सनी लोकांना मी नोकरीवर लावून देतो या पद्धतीने त्यांनी रोख रक्कम पंधरा ते वीस लाख रुपये घेण्याच्या स्वरूपात त्यांनी केले आणि त्यांची अमरावती, पुणे आणि नाशिकला त्यांच्या अशा कंप्लेंट आहेत आणि त्या संदर्भात ते इथं चौकशीसाठी आले. आणि जिल्ह्यातील अशी कुठल्याही जिल्हा परिषदमधील जे आहेत त्यांनी आजच्यापर्यंत बाहेरून किंवा जिल्ह्यात जे असे वाटत असतील की आम्ही पैसे घेऊन सन्यानी किंवा काही भरत्याच्या अद्यापही सध्या कुठल्याही प्रकारच्या भरत्या जिल्हा परिषदला नाही. आरोपी क- कोणाला डॉक्टर प्रशांत म्हणून नाव सांगते, कोणाला येवले म्हणून सांगते. आरोपी वेगळ्या वेगळ्या लोकांना वेगळ्या वेगळ्या नाव सांगत असते. पोलीसवाल्यांच्या आणि त्यांच्या चौकशीत मिळालेला आहे. जिल्हा परिषदला मी अधिकारी म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सील सुद्धा डुप्लिकेट बनवलेला आहे. जो त्यांच्या जो सील सील आहे अधीक्षक आरोग्य अधिकारी म्हणून, असा पद कुठल्याही जिल्हा परिषदला नाही.